नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र पोलीस भरतीवरील महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत आणि हे प्रश्न भारतीय राज्यघटना यावर आधारित आहे आणि हे प्रश्न मागील काही वर्षामध्ये वारंवार विचारले गेलेले आहे मित्रांनो. आणि हा भारतीय राज्यघटनेचा पार्ट टू असेल मित्रांनो. पार्ट वन बघितला नसेल तर जाऊन बघू शकता, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पार्ट वनची लिंक दिलेली आहे मित्रांनो. चला पाहूया महत्त्वाचे प्रश्न. हा व्हिडिओ लास्टपर्यंत सर्वांनी पाहायचा आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करायचा आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार. प्रश्न क्रमांक अकरा आहे मित्रांनो, घटना समितीमध्ये एकूण किती उपसमित्या होत्या? तर मित्रांनो घटना समितीमध्ये एकूण उपसमित्या ह्या अकरा होत्या. ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक बारा आहे, मूलभूत हक्काची संकल्पना भारताने कोणत्या देशाकडून घेतलेली आहे मित्रांनो? तर मित्रांनो मूलभूत हक्काची संकल्पना भारताने ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. तर अमेरिका आणि चीन या दोन देशाकडून भारताने मूलभूत हक्काची संकल्पना घेतलेली आहे मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक तेरा आहे, भारतीय राज्यघटना केव्हा अंमलात आली? तर मित्रांनो भारतीय राज्यघटना ही सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास रोजी अंमलात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक चौदा आहे, खालीलपैकी कोणता हक्क मूलभूत हक्क नाही आहे? तर मित्रांनो खालीलपैकी कोणता हक्क हा मूलभूत हक्क नाही आहे? तर संपत्तीचा हक्क हा मूलभूत हक्क नाही आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न भारतीय घटनेतील कलम एकावन्न ए कशाशी संबंधित आहे? तर मित्रांनो भारतीय राज्यघटनेतील कलम एकावन्न ए हे मूलभूत कर्तव्याशी संबंधित आहे मित्रांनो, लक्षात असू द्या. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक सोळा आहे, खालीलपैकी कशाला भारतीय घटनेचा आत्मा म्हटला जाते? तर मित्रांनो खालीलपैकी सरनामा याला भारताचा भारतीय राज्यघटनेचा आत्मा असे म्हटले जाते. ऑप्शन क्रमांक एक या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक सतरा आहे, घटना समितीच्या सदस्यामध्ये खालीलपैकी कोणाचा समावेश केला नाही? तर मित्रांनो घटना समितीच्या सदस्यामध्ये खालीलपैकी बॅरिस्टर जिन्ना यांचा समावेश केलेला नाही आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक अठरा आहे, देशाचा सरसेनापती म्हणजेच सुप्रीम कमांडर कोण असतो? तर मित्रांनो देशाचा सरसेनापती सुप्रीम कमांडर हा देशाचा राष्ट्रपती असतो. ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकोणावीस आहे, शै शिक्षणाचा मूलभूत अधिकार हा खालीलपैकी कोणत्या कलमांतर्गत समाविष्ट करण्यात आलेला आहे? तर मित्रांनो, शिक्षणाचा मूलभूत अधिकार हा कलम एकवीस अंतर्गत समाविष्ट करण्यात आलेला आहे. ऑप्शन क्रमांक दोन या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक वीस आहे, भारतीय राज्यघटनेत केंद्रीय सूचीमध्ये किती विषय समाविष्ट आहे? तर मित्रांनो, भारतीय राज्यघटनेत केंद्रीय सूचीमध्ये हे शंभर विषय समाविष्ट आहेत. ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल मित्रांनो. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक एकवीस आहे, नियंत्रक व महालेखा परीक्षकाची नेमणूक कोण करतो? तर मित्रांनो, नियंत्रक व महालेखा परीक्षकाची नेमणूक हे राष्ट्रपती करत असतात. ऑप्शन क्रमांक चार या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. पुढील प्रश्न पाहूया मित्रांनो. प्रश्न क्रमांक बावीस आहे, देशातील कायदा निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था कोणती आहे? तर मित्रांनो, देशातील कायदा निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था ही संसद आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक तीन या प्रश्नाचं योग्य उत्तर असेल. मित्रांनो, व्हिडिओ इथेच संपलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून असेच नवनवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.